गणपती बसले की आपल्याकडे येतात गौराई. तर गौराईची तयारी चालू होती. चकल्या वगैरे, परत बाकीचा पण जो फराळ होता तो सगळा बनवला होता आम्ही. त्यानंतर जी भ भांडी असतात आपली पितळेची किंवा तांब्याची, ती पण स्वच्छ धुवून ठेवली. म्हणजे सगळी तयारी आपल्याला लवकर करून ठेवावी लागते, कारण की गौराई म्हटलं की खूप गडबड असते, खूप कामांची घाई गडबड असते. नंतर रोज आपल्याला गणपतीची आरती करायची असते सकाळ संध्याकाळ. नुर्वी पण तेवढीच एक्सायटेड असते, तिला पण आरती करायची असते. तर ती इथे मस्त गणपतीची आरती करते, तिला पाठ पण झाली आहे बऱ्यापैकी. आणि तिचं नाव आहे त्याच्यामध्ये नुर्वी, तर ती बोलते की माझं नाव नाही घ्यायचं असं म्हणत असते ती आम्हाला. त्यानंतर मग आम्ही सगळी तयारी गौराईची रात्रीच करून ठेवतो, म्हणजे साड्या वगैरे घालणे, त्यानंतर तिथलं ते जे स्टेज असतं ते पण आम्ही रात्रीच वगैरे करून ठेवतो. तर मी अशा प्रकारे इथे साड्या घालत होते, तर तेच तुम्हाला दाखवते. आणि दरवर्षी आम्ही नवीन साड्या घेत असतो दोन, आणि ही एक साडी आणि ही एक साडी आहे. तर मी अशी छान साडी घातली. आणि असं म्हणतात की गौराईला जेव्हा आपण साड्या घालतो तेव्हा एक गौराई लवकर रेडी होते आणि दुसरीला वेळ लागतो, तसंच माझं पण झालं होतं. त्यानंतर हे आहेत छोटी लेकरं, त्यांना पण असे छान रेडी केलं. नुर्वी पण त्यांना म्हणत हो नुर्वी म्हणत होती की मलाच घालायचे त्यांना ड्रेस वगैरे, तर तिनं पण भरपूर हेल्प केली ह्या वर्षी. लास्ट इयर तिला एवढं काही कळत नव्हतं, पण यावर्षी तिनं भरपूर हेल्प करत होती आम्हाला. आणि दागिने वगैरे घातले. त्यानंतर दोन्ही दरवर्षी मी काही ना काही नवीन ॲड करायचा प्रयत्न करते. म्हणजे मागच्या वर्षी थोडे दागिने आणले होते, ह्या वर्षी थोडेसे दागिने आणले, कारण पुण्यामध्ये खूप छान छान दागिने भेटतात. गौराईसाठीची शॉपिंग तर खूपच असते. तर असे छान असं मी त्यांना रेडी करून ठेवलं. त्यानंतर मग हॉलमध्ये पप्पा आणि संकेत यांची तयारी चालू होती स्टेज वगैरे तयार करण्याची, कारण खूप वेळ लागतो. I think आम्हाला पाच सहा तास तर लागले असतील हे सगळं करण्यासाठी. तर खूप मज्जा येते, आम्ही दरवर्षी येतो. आणि नुर्वी तर खूपच एक्सायटेड असते, तिला असलं बघायला पण आणि करायला पण आवडतं. मध्ये लुडबुड तिची चालू असते नेहमीच. तर असे आम्ही स्टेज वगैरे बनवतो.
आणि हे सगळं आम्ही आदल्या दिवशी रात्री करतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी गौराई आणण्याची तयारी असते. त्यामुळं हे सगळे जे बाकीचं कामं आहे ते आम्ही आदल्या दिवशी रात्रीच करतो. तुम्ही बघू शकता हे असं आम्ही सगळं रेडी करून ठेवलं होतं. आणि गौराई पण वर ठेवून दिल्या होत्या. फक्त आता ते मुखवटे असतात त्याची आपल्याला पूजा करून त्यांना घरी आणायचं असतं आतमध्ये. तर इथे तेच मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत मांडायच्या त्या चालल्या होत्या. नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्हाला बाकी पण तयारी करायच्या असतात. तर इथे भरपूर असे फुलं आहेत आमच्या घरी, तर ते सगळी मी तोडत होते. आणि परत नंतर मी तुम्हाला इथे व्ह्यू पण दाखवते किती छान आहे हे. म्हणजे इथली कॉलनी एकदम मस्त आहे, मला खूप आवडते इकडं.
वरतून मला जेवढी फुलं भेटली तेवढी मी सगळी घेऊन आले खाली. आणि मग मला जायचं होतं शॉपमध्ये फ्लावरच्याच. तर तिथून जवळच आहे ते शॉप, मग मी चालतच गेले होते. आणि वातावरण पण असं जास्त ऊनही नव्हतं तेव्हा, सगळं पावसाचंच वातावरण चालू आहे. तर मग शॉपमध्ये आले आणि फुलं वगैरे जी लागत होती ती सगळी घेऊन आले. आणि त्या दिवशी होती राधाष्टमी. तर भरपूर सारे जे राधा राधाला जे आवडीचे पदार्थ आहेत ते माझ्या सासूबाईंनी बनवले होते. तर ते सगळे निवेद वगैरे त्यांनी दाखवला. आणि त्यानंतर मग आम्ही बाकीची तयारी करू लागलो गौराईच्या आगमनाची. तर नुर्वी इथे अशी रेडी झाली होती, तिला राधा बनायचं होतं. आणि ही जी पावलं आहेत सगळी ही सगळी काढून घेतली. आणि हे जे गौरीचे मुखवटे आहेत ना ते खूप जुने आहेत. तर तेच आता आम्ही इथं त्यांना कानातले वगैरे घालत होतो. आणि मग तुम्ही बघू शकता असा आमचा पूर्ण मंडप आहे तो तयार आहे. आणि मग नंतर आम्हाला ह्या लक्ष्म्यांना आतमध्ये आणायचं होतं. तर मग आधी आम्ही बाहेर जातो घराच्या पूर्ण. तर तिथून मग आधी आम्ही एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतो आणि मग त्यांना छान असं त्यांचं स्वागत करायचं असतं. तर नुर्वीचं बघू शकता तुम्ही, तिची एकदम अशी लुडबुड चालू होती. तुमच्याकडे पण महालक्ष्मी असतात का? तर असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारे त्यांचं आगमन करताय हे सुद्धा मला सांगा. तर अशा प्रकारे आमच्याकडे गौराईचं आगमन होतं. त्यानंतर इथे आहे आमच्याकडे तुळशी वृंदावन. मग तिथं पाट ठेवून त्यांचं तिथं त्यांचं औक्षण वगैरे करतात. नंतर हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची आरती वगैरे करून मग आम्ही त्यांना आतमध्ये आणतो. तर नुर्वीचं इथं चाललं होतं की मम्मा मला करायचं आहे, मला करायचं आहे, मला पण करायचं आहे वगैरे वगैरे असं. म्हणलं ठीक आहे चल. तर मग तिच्या पण हाताचे आम्ही छापे असे उमटून तिच्या पण करून घेतलं. तर मग ती एकदम खुश झाली. जेव्हा आपण गौराई आणतो तेव्हा म्हणतो गौराई कशाच्या पावलाने आल्या, धनधान्याच्या पावलाने आल्या, लक्ष्मीच्या पावलाने आल्या असं म्हणत आपण सगळ्या घरामध्ये त्यांना दाखवतो. आणि मग नंतर फायनली इथे जिथे आपण गौराई मांडतो तिथे त्यांना आणतो. आणि मग हे समोरचे जे विडे ठेवले आहेत पानांचे ते त्यांच्यासमोर ठेवायचे असतात. नंतर ते मुकुटं वगैरे आहेत ते सासूआईंनी सगळे त्यांना लावून घेतले दोघींना पण. आणि अशा प्रकारे आम्ही आज त्यांचं स्वागत केलं. आणि तुम्ही बघू शकता आज एकदम छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि आजच्या दिवशी पहिल्या दिवशीचा जो नैवेद्य असतो तो असतो भाकरी आणि मेथीची भाजी आणि वरण भात. त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली, आरती केली महालक्ष्म्यांची. आणि मग मी संध्याकाळी परत
छान अशी रांगोळी काढली आहे, लक्ष्मी पद्म आहे. मग परत आम्हाला रात्री जी तयारी असते ती म्हणजे सगळं समोर डेकोरेशनचं जे सामान आहे ते मांडायचं होतं. मग ते सगळं मांडून घेतलं आणि नुर्वीचं चालू होतं की मध्ये मध्ये करणं, तिला हे काही सगळ्या गोष्टी आम्हाला सतत कितीतरी वेळा मांडून ठेवाव्या लागल्या. ती सारखं सारखं तिथे जात होती. अशा प्रकारे आम्ही सगळं गोष्टी तिथे मांडून घेतल्या. बरंच काही काही असतं ते शेवटच्या क्षणापर्यंत चालूच असतं, लाईटिंग वगैरे ठेवणं, त्यानंतर समया वगैरे लावणं आणि छान असं सगळं व्यवस्थित झालं का नाही बघत राहणं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी असतो महानैवेद्य. तर दुसरी दुसरी दुसऱ्या दिवशी जी क्लिप आहे ती मी तुमच्यासोबत नंतर शेअर करते. आजचा व्लॉग हा इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.